शिवसेना विरुद्ध शिवसेना विरुद्ध एमआयएम. महाराष्ट्र लोकसभेच्या चौथ्या टप्प्यात होणारी छत्रपती संभाजीनगरची सर्वात वादळी निवडणूक. 1989 पासून बाळासाहेब ठाकरेंनी खान हवा की बाण हवा असा प्रचार करत काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यावर भगवा फडकवला तो कायमचाच. सध्याचे ठाकरे गटाचे उमेदवार Chandrakant Khaire हे 1999 पासून ते 2019 पर्यंत छत्रपती संभाजीनगरमधून सलग 4 टर्म खासदार राहिले. पण 2019च्या निवडणुकीत वंचित आणि एमआयएम हे समीकरण एकत्र आल्यानं खैरेंचा अवघ्या 2500 मतांनी पराभव होत Imtiyaz Jaleel यांच्या रूपानं एमआयएमचा पहिला खासदार लोकसभेत गेला. पण उद्या होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेकडून मशाल विरुद्ध धनुष्यबाण आणि सोबत वंचित एमआयएम यांच्यातही कडक आव्हान असणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये वारं नेमकं कुणाच्या बाजूने आहे? शिवसेनेचा नेमका कुठला गट लोकसभेच्या मैदानात 4 पावलं पुढे आहे की पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएम यांच्याच बाजूने कौल जातोय, हेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. शिवसेनेचा मुंबई बाहेरचा कुठला अभेद्य बालेकिल्ला असेल तर तो छत्रपती संभाजीनगरचा. 1989 साली बाळासाहेबांच्या प्रयत्नांनी तर भगवा फडकला तो कायमचाच. Chandrakant Khaire हे तर 1999 पासून ते 2019 पर्यंत शिवसेनेचे सलग 4 टर्म खासदार राहिले. इथली पारंपरिक लढत काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशीच राहिले. मात्र 2019ला इथं एमआयएमने वंचितच्या मदतीने उडी घेतली आणि मतदारसंघाचं डायनॅमिक्सच बदलून टाकलं. या निवडणुकीत Imtiyaz Jaleel, Chandrakant Khaire यांच्यासोबतच मराठा चेहरा असलेल्या हर्षवर्धन जाधवांनीही लोकसभेच्या मैदानात उडी घेतली. मराठा आरक्षणाचा मुद्दा जाधवांनी प्रतिष्ठेचा बनवून जवळपास 3.25 लाख मतं मिळवली. या मतविभाजनाचा फटका खैरेंना बसला आणि अवघ्या 2500 मतांच्या लीडनं Imtiyaz Jaleel खासदार झाले. पण 2019 नंतर महाराष्ट्राचं राजकारण अनेक पातळ्यांवर बदलत गेलं. शिवसेना फुटली, 2 गट पडले. मतदारसंघातही जवळपास सर्वच लोकप्रतिनिधींनी शिंदेंच्या बंडाला साथ दिली. त्यामुळं 2024ला होत असलेल्या या निवडणुकीत ठाकरेंकडून Chandrakant Khaire, शिंदे गटाकडून Sandipan Bhumre, एमआयएम कडून Imtiyaz Jaleel, वंचित आघाडीकडून अफसर खान तर अपक्ष म्हणून Harshwardhan Jadhav लोकसभेच्या रिंगणात आहेत. पण निकाल काय लागेल या अंदाजाच्या दृष्टीनं अत्यंत गुंतागुंतीच्या बनलेल्या छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात वारं कोणत्या बाजूने आहे याचा थोडासा अंदाज घेऊया. एमआयएम कडून पुन्हा एकदा विद्यमान खासदार Imtiyaz Jaleel निवडणुकीच्या मैदानात आहेत. मात्र यावेळेस वंचितची साथ त्यांना नसणार आहे. एमआयएम भाजपची बी टीम असल्याचा जो प्रचार केला जातोय त्याचा फटकाही या निवडणुकीत जलील यांना बसण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे खासदारकीच्या काळात केलेल्या अनेक आंदोलनांमुळे, लोकसभेतील भाषणांमुळे आणि विकासाच्या मुद्द्यांमुळे त्यांच्या नावाची क्रेज मतदारसंघात आहेच. सोबतच हिंदू मुस्लिम सलोखा ही लाईन पुढे घेऊन जात असल्यानं याचा फायदाही त्यांना उद्याच्या मतदानाच्या दिवशी होऊ शकतो. जलील यांच्या प्रचारासाठी Asaduddin Owaisi यांनी आतापर्यंत मतदारसंघात 3 जाहीर सभा घेतल्या आहेत.
पण बाबरी मशीद जिंदाबाद आणि सोबतच अँटी हिंदू नरेटिव्ह पुढे आणल्यामुळं याचा लॉसही त्यांना होऊ शकतो. दुसरीकडे Chandrakant Khaire हे पहिल्यांदाच मशाल या चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरून धनुष्यबाणाच्या विरोधात प्रचार करतायत. ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीच्या लाटेचा, Ambadas Danve यांच्या नेटवर्कचा आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांचा मोठा सपोर्ट खैरेंच्या पाठीशी असणार आहे. गद्दार की खुद्दार असं नरेटिव्ह ठाकरे गटाकडून सेट केलं जात असल्यानं याचा मोठा फायदा चंद्रकांत खैरेंना होऊ शकतो. सोबतच मतदारसंघातील 3 शिवसेनेचे आमदार शिंदेसोबत गेले असले तरी कार्यकर्त्यांची फळी ही आजही ठाकरेंशी एकनिष्ठ आहे. थोडक्यात काय, छत्रपती संभाजीनगरच्या मैदानात मशालीला निवडून येण्याचे चान्सेस जास्त वाटत आहेत. तिसरीकडे भाजप की शिवसेना यांच्यात बरीच खलबत होऊन उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगदी शेवटाला शिंदे गटाला ही जागा सुटून Sandipan Bhumre यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. कागदावरचं गणित पाहिलं तर महायुतीची ताकद या जिल्ह्यात जास्त दिसते. तब्बल 5 आमदार हे महायुतीच्या बाजूने आहेत. पण भागवत कराडांची निवडणूक लढण्याची इच्छा असतानाही त्यांना तिकीट नाकारल्यानं भाजपचे आमदार भुमरेंचं काम म्हणाव्या इतक्या फोर्सनं करत नसल्याचं बोललं जात आहे. महायुतीला मत म्हणजे मोदींना मत या टॅगलाईनचा भुमरे यांना जितका फायदा होऊ शकतो तितकीच मोदी विरोधी मतं यामुळं खैरे आणि जलील यांच्याकडे शिफ्ट होऊ शकतात. त्यात प्रचारालाही भुमरेंना अगदी थोडा वेळ मिळाल्यानं ते किती मतं पदरात पाडून घेतात हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. राहता राहिला प्रश्न वंचित आणि अपक्ष उमेदवार Harshwardhan Jadhav यांचा, तर यंदाच्या निवडणुकीत वंचितचा म्हणावा असा प्रभाव नाहीये, तर हर्षवर्धन जाधवांची हवा नाहीये. एकूणच सगळं गणित नीट पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघात ठाकरेंच्या लाटेमुळं Chandrakant Khaire यांचेच निवडून येण्याचे चान्सेस सर्वाधिक जास्त दिसत आहेत. बाकी छत्रपती संभाजीनगरचा पुढचा खासदार कोण असेल, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hello Maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.